ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला त्या सगळ्यांना, माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे. ही निवडणूक जरी 13 तारखेला मतदान होत असलं, याचा निकाल 4 जूनला आहे. 3 जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे. हे विसरू नका, हे विसरू नका. इतक्या वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले. आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, भराक प्रयत्न केला, पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीचं ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे. आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे. पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचंय आणि केंद्रात पाठवायचंय. ही शपथ आज तुम्ही घ्या, ही शपथ घ्या. आज ह्या शपथीची गरज आहे. आणि हे जर तुम्ही विसरलात, तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला किती कसे मॅनेज होतील. म्हणून आपल्याला सांगायचं आहे, आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे, घराघराचा सभा होतील नाही होतील मोठ्या, आम्ही येऊ नाही येऊ माहित नाही, पण एक सांगतो, आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे, या महायुतीवरती विश्वास आहे. दोंडे साहेब, आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो, तुमचे अर्धे वाढले पाहिजेत, 100% वाढले पाहिजेत. पण एक सांगतो की ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो, सगळ्यांचं व्यवस्थित आहे, सगळ्यांनी इमान इतबारे आपल्या पाठीमागचं एक ना एक मत महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो, हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल, बीड जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा, हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल.